रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका खानदेश शिक्षण संस्था प्रताप शेठ जे म्हणण्याचं एक वैभव होत की काही त्यांनी काढलेली संस्था पंच्याहत्तर वर्ष लोकशे पंधरा वर्ष या संस्थेला तसे झाले स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळामध्ये ही संस्था आले। त्या ठिकाणी ठिकाणी नावारूपण आली आमच्या जळगाव जिल्ह्यातील सगळ्यात मोठी ही अशी शिक्षण संस्था आणि त्या शिक्षण संस्थेमध्ये आज विविध इमारतींचं त्या ठिकाणी उद्घाटन नवीन नवीन कोर्सेस त्यांनी आणलेले आहेत त्यांचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे मला वाटतं की गुरुजीच्या पतस्पर्शाने पूर्वी झालेली भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी शिक्षण एक दर्जेदार या ठिकाणी दिलं जातं इथलं नावलौकिक या संस्थेचा खूप वर्षापासून मी शालेय जीवनात होतो तेव्हापासून मी बघतो आहे मी अनेक वेळा या ग्राउंडवर खेळलेलो आहे स्पर्धेत आलेलो आहे आमच्या जामनेर कॉलेजकडून जळगाव कॉलेजकडून आणि एक वेगळा नावलौकिक असलेली ही संस्था आहे आणि अजूनही मला वाटतं की जी दिवसेंदिवस ती वृद्धिंगत होते ती वाढते आहे नवीन कोर्स त्या ठिकाणी येत आहेत जवळपास सोळा हजार विद्यार्थी या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि म्हणून आज या कार्यक्रमाला येताना मला विशेष आनंद या ठिकाणी झालेला आहे संभाजी संभाजीनगरात आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत खंबरडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं त्यांचं काम आहे सध्या उद्धवजींचं कारण ते विरोधी पक्षामध्ये आहेत कोणता मोर्चा काढला त्यांनी अंबरडा म्हणजे काय हुरडा होता तिकडे अच्छा अंगोस। अच्छा, अच्छा, अच्छा जनावर सांग का अंबरडा फोडायचा चालेल तर ता त्यांना तेच काम आता योग्य मला असं वाटतं कारण आता त्यांना कोणी थारा देणार नाही त्यांनी जेव्हापासून मान्य स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले तेव्हापासून त्यांच्या नशिबामध्ये मला वाटतं हंबरडाच आहे संजय राऊतांनी आज म्हटलेलं आहे की सर्वपक्षीय नेते मुख्य निवडणूक आयुक्तांना भेटणार आहेत भाजपच्या देवेंद्र फडणवीसांनी देखील यामध्ये सहभागी असं त्यांनी म्हटलं कशासाठी आपली आपली मत भूमिका मांडायची या संदर्भामध्ये हे तुमची भूमिका तुम्ही मांडाल ना तुमचं भूमिका म्हणजे तुमचं रडगाडंच असतं जिंकले तरी पण ओरडणार हारले तरी ओरडणार त्यांच्या भूमिका कुठे त्यांची त्यांना आता आयुष्यभर हरायचंच आहे आणि त्यांना आंबर्डेच फोडायचे आणि त्यांनी फक्त सगळं जे त्याचं खापर आहे ते तर माहिती मग ते राष्ट्रपतीवर फोडतात राज्यपालावर फोडतात पंतप्रधानवर फोडतात निवडणूक आयोग आहे सर्वोच्च न्यायालय आहे उच्च न्यायालय सर्वांवर ते फोडत असतात त्यामुळे तुमचं काय म्हणणं ते तुम्ही जाऊन सांगा भाऊ ठाकरेंचा ब्रँड जो आहे तो सर्वांचा ब्रँड वाजवणार आहे असं उद्धव ठाकरे म्हटलंय समळेल इलेक्शनमध्ये कळेल आता काय दोनच महिने राहिले सगळे यायला दोन अडीच मध्ये राहिले जानेवारी पर्यंत मला वाटतं सगळ्या निवडणुका होतील आणि निकाल येतील त्यावेळेला बँड वाचतो आणि कोणाचा ढोल फुटतो हर्षवर्धन सकाळजी हर्षवर्धन सप्पा हर्षवर्धन सप्काळजी काँग्रेसचे त्यांनी म्हटले की शिंदे जशी गांधीजींची हत्या केली त्याच पद्धतीने जे आहेत देवेंद्र फडणवीस हे यांनी समाजा समाजामध्ये जाती जातीमध्ये बांधणं लावतायत काय बोलावं त्याच्याबद्दल मी काँग्रेसच्या अध्यक्षाबद्दल काय बोलावं बालिश स्टेटमेंट नेहमी ते करत असतात तर कसे काँग्रेस ज्याच्या लोक उडून झाले तर मला अजून कळत नाही आहे खरं म्हणते आता सगळे त्यांच्याकडे सगळे सगळे चारही दिवशीला चार दिवशी तोंड आहेत सगळे नेते म्हणजे वडट्टीवार काय बोलतील आमचे नानासाहेब काय बोलतील हे साहेब अध्यक्ष आहेत हे काय बोलतील कोणाचंच तोंड कोणाचं एखाद्या दिशेनं नाही आहे वाटतेल ते तोंडातील ते बोलतात वाटतेल तसं म्हणजे सगळे भरकटलेल्या जे आजारसारखी अवस्था काँग्रेसची झालेली मला काल चोपड्यात वादग्रस्त वक्तव्य केलं बाबासाहेब पाटलांनी की शेतकरी म्हणजे लोकांना कर्ज कर्ज कर्जमाफी तर नाद लावू नका कर्जमाफी तर नाद लागलाय मला वाटतं ते मला वाटतं त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे मला जे समजलं ते मला माहित नाही मी रात्री दोन वाजता आला लो नाशिकहून सकाळी इथे आलो पण मला असं वाटतं की त्यांनी अवधानाने त्यांच्याकडून बोललं गेलेलं आहे त्यांचा म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता आणि पण त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली त्यांनी थेट म्हटलं की आम्ही निवडणुकीत काही आश्वासनं देतो विचार केला मला वाटतं असं बोलता का म्हणजे आम्ही जी जी आश्वासन दिली ती सगळी पूर्ण करतो आम्ही अगदी लाडक्या बहिणीपासून अनेक जण खूप ओरडलेत की आता फक्त निवडणुकी आहे निवडणुकी आहे आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा बारा हजार रुपये वर्षाला देतोय आम्ही लाडक्या बहिणींना सुद्धा सगळ्या योजनेचा लाभ देतोय आम्ही स्वस्त धान्य दुकानावर मोफत धान्य गरीब लोकांना त्या ठिकाणी देतोय एस टीचं अर्ध तिकीट महिलांसाठी ती योजना आमची चालू आहे आमची एकही एक योजना बंद झाली ते तुम्ही आम्हाला सांगा तर मला असं वाटतं की ते अंधाव का बोलले मला कळालं नाही एखादा धावनाने एखाद्याने गावात नदी मागितली तरी आम्ही देऊ असं आश्वासन देतो निवडणुकीपूर्वी कारण आम्हाला जिंकायचं असतं मला त्या बाबतीवर काही फार बोलता येणार नाही पण असं कुठल्याही नेत्याने किंवा मंत्र्याने किंवा आमदार कोण लवकर असेल मला वाटतं असं बोलताच कामा नाही त्याना धावनाने का बोलले कशासाठी बोलले हे मला माहीत नाही का काय गमतीत बोलले मला कल्पना नाही पण मला वाटतं असं बोलू नये आपल्याला जे शक्य आहे तुम्ही बघितलं असेल मी पस्तीस वर्षी चाळीस वर्षाला निवडून देतोय पण असं नंतर आम्ही कधी बोलत नाही जे शक्य आपल्याला तेच आम्ही बोलतो आणि जे आम्हाला पूर्ण करता येण्यासारखं आहे त्याचंच वचन आम्ही देतो राष्ट्रवादीचे सदानंद राष्ट्रवादीचे सदानंद शेट्टी जे आहेत ते बोललेत की जर युती नाही झाली तर आम्ही भाजपचे जे आहेत उमेदवारांना आडवं पाडणार निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार सदानंद शेट्टी हा समजा आता मग समजा युती नाही झाली एकमेकाच्या विरोधात उभे राहिलो आपण एकमेकांना निवडावण्यासाठी थो राहणार आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून आपल्याला महायुती म्हणूनच आम्हाला लढायचं आहे सगळ्या निवडणुका पण समजा कदाचित काही ठिकाणाने नाही जमलं मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत असताना आम्ही एकमेकांना पाडणार होतो एकमेकांना निवडून प्रयत्न पण गुलाबराव पाटीलांनी विनंती केलेली आहे गुलाबराव पाटील म्हणतात की भाजपला माझी विनंती आहे की लोकसभा असेल विधानसभा सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केलं त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपने आम्हाला सोबत घेऊन काम केलं राज्यभरामध्ये राज्यभरामध्ये आमचा हा निर्णय आहे मान्य देवेंद्रजीने आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमच्या अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतून आहे आम्हाला आदेश की आपण महायुतीमध्ये लढत फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे जमतच नाही फार तणाताण नाही काही ठिकाणी मैत्रीपूर्व लढत होईल पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत

हे म्हणतंय की पोलीस हप्ते हप्तेखोरीमध्ये मग्न आहेत काय आता मला परत बोलायला लावू नका जाऊ द्या त्यांना काय म्हणत ते म्हणू द्या आता मी त्यांच्यावर बोलणं सोडलेलं आहे सध्या ओबीशिंचा जी आर रद्द झाला पाहिजे म्हणून ओबी सिंधा जी आर रद्द झाला पाहिजे म्हणून आंदोलन सुरू आहे ओबीसींचा आता मुंबईमध्ये दिवशी झालं पाहिजे ठीक आहे आता तो मुंबई पोलीस मला वाटतो ओबीसीच्या नेत्यामध्ये मतमता अंतर आहेत ते राष्ट्रीय दिवेषित ते वेगळे सांगतायत

धोका आहे भीती आहे शोषणाचे त्रास होत आहेत आणि त्यामुळे महापालिकेने घेतलेला निर्णय हा विषय महापालिके क्षेत्रातला आहे आणि म्हणून हेच कबूतरखाने बाहेर करावेत अगदी मध्यवर्ती ठिकाणी दादरसारख्या ठिकाणी चौपाटीवर जिथे खूप लहान मुलं खेळतात लोकं येतात राहतात या ठिकाणी न करता ठीक आहे बुद्धी दाखवली पाहिजे केली पाहिजे पण हेच जे आहे कबुदर हे बाहेर जर हलवले तर अधिक बरं राहील असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं ते पाडलं जाणार आहे सचिन गायवल जे त्याच्यावर मुखांतर्गत कारवाई केली जाणार आहे हे बघा जे गुन्हेगार आहेत गुंड आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि आपण बघताय राज्यामध्ये आता देवेंद्रजींनी मी तर म्हणे तिसरा डोळा उघडलेला आहे तर त्या त्या ठिकाणी जे गुंडगिरी चालली आहे दहशत चाललेली आहे कुठे महिलांची छडकाणी होते कुठे बलात्कार होत आहेत कुठे खून होत आहेत जे जे असेल आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टींना आता बिलकुल कंट्रोल करण्याचं काम म्हणजे गृहमंत्री आहेत पोलिसांना सक्त आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिले आहेत म्हणजे घायवळ असो पायवळ असो जे असतील गुन्हेगार त्यांची निश्चित कारवाई होईल नाशिकला आपण बघत आहेत नाशिकला तर इतकी झुलाई मोहीम आम्ही त्या ठिकाणी आधी घेतलेली आहे की अगदी गुंडगिरीमुक्त करण्याचा संकल्प आम्ही केला आहे गुंडमुक्त नाशिक हा संकल्प आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि गेल्या आठवड्याभरापासून नाशिकवर बघतायत मग कुठला पक्ष आहे कुठल्या याचा समाज आहे पाडणार निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सदानंद शेट्टी समजा आता झाली एकमेकांच्या विरोधात उभे राहिलो तर आपण उभे राहणार रह। आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे सगळ्या निवडणुका पण समजा कदाचित काही ठिकाणी नाही जमलं मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत असताना आम्ही एकमेकांना पाडणार होतो एकमेकांना निवडून आणण्याचा पण गुलाबराव पाटीलांनी विनंती केलेली आहे गुलाबराव पाटील म्हणतात की भाजपला माझी विनंती आहे की लोकसभा असेल विधानसभा सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केलं त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपने आम्हाला सोबत घेऊन काम के केलं राज्यभरामध्ये राज्यभरामध्ये आमचा हा निर्णय आहे मान्य देवेंद्रजीने आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतून आहे आम्हाला आदेश आहेत की आपण आज� महायुतीमध्ये लढत फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे जमतच नाही फार तणाचा नाही काही ठिकाणी मैत्रीपूर्व लढत होईल पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत

ते म्हणतात की पोलीस हप्ते हप्तेखोरीमध्ये मग नाही काय आता मला परत बोलायला लावू नका जाऊ द्या त्यांना काय दे, म्हणत ते म्हणू द्या आता मी त्यांच्यावर बोलणं सोडलेलं आहे सध्या हो ओबीसी जी आर रद्द झाला पाहिजे म्हणून रेट्टीवार ओबीसीचा जी आर रद्द झाला पाहिजे म्हणून आंदोलन सुरू आहे ओबीसीचा आता मुंबईमध्ये ओबीसीचा रद्द झालं पाहिजे मला वाटतं जो आहे तो रद्द व्हायला पाहिजे ठीक आहे तो मुंबई पोलीस मला वाटतं ओबीसीच्या नेत्यामध्ये मतमतांतर आहेत त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते वेगळे सांगतायत अजून दुसरं ते वेगळं सांगता येईल तर सध्या ज्याला जसं पटेल त्याने ते कबुतर जे राजकारण होतं याच्यामध्ये सरकार मिले बघत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे राजकारणाचा कुठलाही विषय नाही काही निर्णय आलेले आहेत संशोधना किंवा यामुळे आरोग्याला धोका आहे भीती आहे श्वसनाचे त्रास होत आहेत आणि त्यामुळे महापालिकेने घेतलेला निर्णय हा विषय महापालिके क्षेत्रातला आहे आणि म्हणून हेच कबूतरखाने बाहेर करावेत अगदी मध्यवर्ती ठिकाणी दादरसारख्या ठिकाणी चौपाटीवर जिथे खूप लहान मुलं येतात लोकं येतात राहतात या ठिकाणी न करता ठीक आहे बुद्धाने दाखवली पाहिजे केली पाहिजे पण हे जे आहे कबूतर खान हे बाहेर जर हलवले तर अधिक बरं राहील असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं निलेश गायवलचं जे निलेश गायवलचं अतिक्रमण निलेश गायवलचं जे अतिक्रमण ते पाडले जाणार आहे तर सचिन गायवल जे त्याच्यावर मुख्य अंतर्गत कारवाई केली जाणार आहे ते बघा जे गुन्हेगार आहेत गुंड आहेत त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे आणि आपण बघताय राज्यामध्ये आता देवेंद्रजींनी मी तर म्हणेन तिसरा डोळा उघडलेला आहे तर त्या त्या ठिकाणी जे गुंडगिरी चालली आहे दहशत चाललेली आहे कुठे महिलांची छेडखाणी होते कुठे बलात्कार होतायत कुठे खून होतायत जे जे असेल आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टींना आता बिलकुल कंट्रोल करण्याचं काम म्हणजे गृहमंत्री आहेत पोलिसांना सक्त आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिले आहेत म्हणजे घायवळ असो पायवळ असो जे असतील गुन्हेगार त्यांची निश्चित कारवाई होईल नाशिकला आपण बघतायत नाशिकला तर इतकी धुलाई मोहीम आम्ही त्या ठिकाणी आधी घेतलेली आहे की अगदी गुंडगिरीमुक्त करण्याचा संकल्प आम्ही केला आहे गुंडमुक्त नाशिक हा संकल्प आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि गेल्या आठवड्याभरापासून नाशिकवर बघतायत मग कुठला पक्ष आहे कुठल्या याचा समाज आहे कुठला धर्म आहे हा कुठेही पाहायला जाणार नाही आणि म्हणून अतिशय सक्त कारवाई नाशिक शहरामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू केलेली आहे तीच पुण्यामध्येही आहे मुंबईतही आहे मला वाटतं हे कार्यवाही होत असताना कोण कुठल्या पक्षाचं आहे कोणाला कोणाचा आशीर्वाद आहे कोणाला वरद असतं आहे हे बघितलं जाणार नाही ना। दादा भुसे म्हणतात की डोनाल्ड ट्रम्प यांना देखील सहभागी करावा लागेल पालकमंत्रीपदाच्या नाशिकच्या विषयावर आता दादाचे त्यांचे काही संबंध असेल तर त्यांना विनंती करतील ट्रम्पला आता माझे तर काही संबंध नाही अमेरिकेशी कुठे मी कधी गेलो नाही आहे तिकडे 나다 국제 특약서지 ते त्यांना सांगतील फोन बरोबर नाही ट्रम्प विषयावर किंवा अजिबात होते आजच्या कार्यक्रमाला ती हे मंत्री उपस्थित होते मात्र केंद्रीय मंत्री जे आहेत रक्षाकडचे यांना डावलण्यात आलेले बॅनरवर असेल किंवा पत्रिकेत त्यांचं कुठे नाव ठेवून लग्न पाहायला मिळत दिल्लीत असतात नावाचा उल्लेख मात्र नेते असते नाव नाही मला कळालं की त्यांच्याकडे वेळ घ्यायला गेले होते पण त्यांनी सांगितलं की मी आज या ठिकाणी नाहीये मी कार्यक्रमाला येऊ शकणार नाही मी विचारलं आपण जो प्रश्न विचारला पत्रिके नाही विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी आज येऊ शकणार नाही मी बाहेरगावी आहे त्यामुळे मी त्यांचं नाव घेतलं त्यांचं नाव उपस्थित असणं गरजेचं हा काही सरकारी कार्यक्रम नाही आहे हा काही गव्हर्नमेंटचा कार्यक्रम नाही आहे एक तर त्यांनी सोन बिल्डिंग बांधलेली आहे ते त्यांना विनंती करायला गेलो ते मी त्यांना विचारलं कोण कोण येणार काय पण रक्षाही नाही दिला की त्या दिवशी मी इथे नाहीये पण रक्षा तिथे नाहीये आता मी नसतो तर माझं नाव नसतो मी नाही सांगितलं मध्यरात्री बैठक पार पडलेली कुठे मराठवाड्यामध्ये भाजपचे पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली की शिंदे सेनेसोबत आणि राष्ट्रवादीसोबत जमणार नाही शिंदे सोबत शिंदे सेनेसोबत आम्ही येणार मला वाटतं आमचा प्रयत्न मी परत सांगतो आमचा प्रयत्न युतीचाच आहे पण काही अपारक परिस्थितीमध्ये काही ठिकाणी जर समजा फारच टोकाची भूमिका असेल नाही जमलं तर मग आम्ही पण आमचा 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 आम्हाला ठरवलेला आहे मी आम्हाला वरून आदेश आहे हे महायुतीमध्ये लढायचं आहे भाजपला नेहमी पाठींबेला या पक्ष असताना पण पण त्या आता शिंदे सेनेत जात आहेत वेगवेगळ्या चर्चा या ठिकाणी सुरू आहेत मोठं आमची महायुती आहे कुठे गेले तर शेवटी सगळं पाणी कुठं गेलं तर सगळं समुद्रातच मिळणार आहे सगळ्यांना त्या कुठे मिळतात समुद्रातच मिळतात त्यामुळे येऊ द्या कुठल्याही नदीतून उद्या नाल्यातून उद्या द्या समुद्रापर्यंत येणार कोणी संपर्क प्रॉपर्टी जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही तर सर्वसामान्यांचं काय असा आयकर बाबा आम्ही त्यांचं पूर्ण पूर्ण जबाबदार घेऊ आम्ही त्यांची संपत्तीची सगळी खर्चे साहेबांनी काळजी करायची नाही त्यांच्या पूर्ण संपत्तीची काळजी आम्ही घेऊ ताब्यात घेणार काय म्हणजे ताब्यात येणार आम्ही घेऊ म्हणजे ती शाबूत कशी राहील बाबा आम्ही पूर्ण पूर्ण घेऊ आम्ही त्यांची संपत्तीची सगळी खडसे साहेबांनी काळजी करायची त्यांच्या पूर्ण संपत्तीची काळजी आम्ही घेऊ ताब्यात घेणार ताब्यात येणार आम्ही घेऊ म्हणजे ते साबुद कशी राहील त्या मी बघू कशा कक्षा कशी कशी नेमकी कशी